कंटेंट क्रिएशन करायचा विचार करताय आणि तुम्हाला तुम्हाला असा विचार पडला आहे की मी कुठून सुरुवात करू, तर मी तुम्हाला एक सजेशन देईल की मोबाईल उचला, व्हिडिओ शूट करा. तीन चार व्हिडिओ असे शूट म्हणजे तीन चार व्हिडिओ जोपर्यंत तुमचा एखादा तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही की हा माझा आता हा व्हिडिओ जरा चांगला झाला आणि मी पोस्ट करू शकते, तोपर्यंत तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कायम मोबाईलचा कॅमेरा ओपन करायचा आणि शूट करायचं आहे. आणि तुम्ही असं विचार करायचा की मी आता ही व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तुम्ही एवढं तुमचे शंभर टक्के द्या की तुम्हाला विश्वास बसला पाहिजे की माझी ही व्हिडिओ आता चांगली झाली आणि मी सोशल मीडियावरती पोस्ट करू शकतो. प्रॅक्टिसशिवाय काहीच होणार नाही आहे. मला पण आधी काहीच जमत नव्हतं, पण मी पण खूप प्रॅक्टिस केली. मी पण अजून परफेक्ट नाही आहे, मला माहिती आहे माझ्यात त्याची गरज आहे, खूप सुधारणा करायची गरज आहे आणि मी ती नक्कीच करणार आहे. आणि मी त्याच्यासाठीच कंटेंट क्रिएशनचं पार्ट निवडला आहे की ज्याच्यातून मी स्वतःला खूप जास्त इम्प्रूव्ह करू शकते. तर तुम्ही पण एक काम करू शकता. पहिल्यांदा तर तुम्ही कंटेंट क्रिएशनमधून तुम्ही फेमस होता आणि मला किती लोकं बघतील, मला कोण कोण लाईक करेल, माझे कोणाला व्हिडिओ आवडतील का नाही, हा पार्ट आत्ता बाजूला ठेवायचा आहे. आपल्याला हा विचार नाही करायचा की माझे व्हिडिओ कोणाला आवडतील का किंवा मला कोणी लाईक्स करतील का, किंवा म्हणजे हा विचार अजिबातच आपल्याला करायचा नाही. आपल्याला फक्त शूट करायचं आहे आणि व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. जर तुम्हाला भीती वाटत असेल की मला चार लोकं काय बोलतील, तर त्या चार लोकांना तुम्हाला ब्लॉक करायचं आहे. एक्झॅक्टली त्या चार लोकांना तुम्हाला ब्लॉक करायचं आहे. मी असं का म्हणते की ते चार लोकच असतात जी आपल्याला डिमोटिवेट करत असतात. ते चार लोकं कधीच आपल्याला विचारायला येणार नाही आहेत की तुझ्याकडे पैसे आहेत का, तू जेवण जेवलायस का, का मी आणून देऊ तुला, <laughs> असं कोणाच करणार नाही आहे. पण तेच चार लोकांनंतर तुम्हाला विचारायला येतील जेव्हा तुम्ही एक विशिष्ट एक नेक्स्ट लेवल जेव्हा तुम्ही जाता ना, त्यावेळेस तेच चार लोकं तुम्हाला नक्की विचारायला येतील की तू कसं केलंस आणि खूप छान करतोयस, तू असंच कंटिन्यू कर. माझ्यावरती विश्वास ठेवा. हा पॉईंट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतो. चार लोकं नावं ठेवतात, ते चार लोकं नंतर ना ॲप्रिशिएटसुद्धा करतात, नक्की करतीलच. आणि जर तुम्हाला त्या चार लोकांची भीती वाटत असेल तर त्या चार लोकांना ब्लॉक करून टाकायचे. चार असू चारशे असू, ब्लॉक करून टाकायचे. कारण तेच लोकं आपल्याला जे आपली स्वप्न पूर्ण करायची असतात ना, काही लोकांच्या मनात पण खूप इच्छा असते की माझे खूप स्वप्न आहेत, पण ती चार लोकं काय बोलतील म्हणून तो माणूस ते स्वप्न करायला घाबरतो. मला एक प्रश्न पडतोय की आपण का घाबरायचं आहे त्या चार लोकांना, जी चार लोकांना आपल्याला काहीच फरक पडत नाही. आपल्याला नावं ठेवतील, दोन दिवस नावं ठेवतील, चार दिवस नावं ठेवतील आणि नंतर म्हणतील काय ते येडच आहे. आपल्याला म्हणतील काय ते येडच आहे, त्याला काय करायचं ते करू दे. आणि आपण पण त्या लोकांना इग्नोर करायचं आणि आपल्याला जे करायचे ते आपण करायचे. कंटेंट क्रिएशन म्हणजे जस्ट कंटेंट क्रिएशन नाही आहे, तर साईड इन्कम आहे अशा लोकांसाठी.
किंवा अशा लेडीजसाठी मी तर म्हणेल अशा लेडीजसाठी की जे आत्ता त्यांच्या घरात खूप छोटं बाळ आहे, जॉबला जाऊ शकत नाही आहेत, किंवा अशा काही लेडीज आहेत ज्यांना बाहेर जॉब करण्याची परमिशन नसते, किंवा अशा काही लेडीज आहेत की त्यांना पॉसिबलच नाही आहे घर आणि मुलं सांभाळणं. तर मी तर सगळ्यात मोस्टली माझं त्या लेडीजला सांगणं आहे की तुमच्या तुमचं जर छोटं बाळ आहे तर तुम्ही त्याला सांभाळून कंटेंट क्रिएशन करू शकता. ना तुम्हाला कोणी बोलणार आहे, ना तुम्हाला कोणी म्हणणार आहे की तू हेच का नाही केलं, तेच का नाही केलं आणि असंच का केलं आणि तसंच का केलं. जे तुमच्या मनाला येईल ते तुम्ही शूट करू शकता. व्लॉगिंग असेल किंवा रँडमली तुमच्याकडे जर एखादा खूप छान कला असेल तुमच्याकडे तर ती तुम्ही सादर करू शकता. चार लोक काय बोलतील ह्याचा विचार जर आपण करत बसलो तर आयुष्यभर मागं राहणार आहे. मी पण खूप विचार केला होता मला चार लोक काय बोलतील, पण नंतर ना म्हणले चार लोक काय बोलणार आहेत, बोलून बोलून जरी बोलले तरी मागेच बोलणार आहेत ते, आणि मागे बोलणारे लोक काय मागे राहतात. माझा अनुभव आहे, पर्सनल अनुभव आहे. तर मला असं म्हणायचं आहे चार लोकांचा विचार नाही करायचा आहे, मोबाईल उचलायचा आहे, शूट करायचं आहे, व्हिडिओ पोस्ट करायचा आहे, प्रॅक्टिस करायची आहे. मोबाईल कंटिन्यू मोबाईल तुम्ही ना एक एखाद्या रूममध्ये, मी तर म्हणेल अशी प्रॅक्टिस करू शकता तुम्ही. एखाद्या रूममध्ये यायचं, आपला कॅमेरा ओपन करायचा आहे, कॅमेरामध्ये बोलायचे, प्रॅक्टिस बघायची की तुम्ही कितपत बोलू शकताय, तुमचं कुठं अडखळतं आहे, तुम्हाला काय बोलायला प्रॉब्लेम येतो आहे, कॅमेरा फेस करायला प्रॉब्लेम येतो प्रॉ कॅमेरा फेस करायला प्रॉब्लेम येतो आहे. तुम्ही बघू शकताय मला पण काही शंभर टक्के बोलायला जमत नाही. आता मी पण एक कॉर्पोरेट लाईफ जगतीये, नाईन अवर्सची ड्युटी करून सुद्धा मी कंटेंट क्रिएशन मॅनेज करते. I know की मी शंभर टक्के मला नाही द्यायला जमत आहेत कंटेंट क्रिएशनमध्ये, रेग्युलर माझे व्हिडिओज येत नाही आहेत, पण मी शंभर टक्के प्रयत्न करते, जेव्हा मला टाईम मिळेल तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ पोस्ट करेल. तर मला एक्सक्युजेस द्यायचे नाही आहेत, काहीच एक्सक्युजेस द्यायचे नाही आहेत की मला बॅक माझं बॅकग्राऊंड चांगलं नाही आहे, माझा चेहरा चांगला दिसत नाही आहे, माझा आवाज चांगला येत नाही आहे. नाही, मला माहिती मी जशी आहे तशी काही लोकांना तर आवडणारच आहे, काही लोकांना नाही आवडणार आहे, तर ते लोकं नाही बघणार आहेत माझा व्हिडिओ. पण चार लोकं तरी असतीलच असे की त्यांना माझे व्हिडिओज आवडतील, ते मला कमेंट्स करतील आणि मला मोटिवेशन पण देतील. तुम्ही जर कंटेंट क्रिएशन करायचा विचार करताय आणि जर तुम्ही चार लोकांना घाबरून कंटेंट क्रिएशन करत नाही आहे तर तुम्ही तुमच्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक करताय. कंटेंट क्रिएशन येणाऱ्या काळामध्ये एवढं फेमस झालेलं असणार आहे ना की सगळे लोक कंटेंट क्रिएशन करणार आहेत, कंटेंट क्रिएशनच्या माध्यमातून पैसे कमवणार आहेत, कोलॅबरेशन करणार आहेत आणि ह्यात खूप सारा पैसा आहे. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, आपल्याला काही इन्व्हेस्टमेंट न करता आपण भरपूर सारा कंटेंट क्रिएशनच्या माध्यमातून पैसा कमवू शकतो. आपल्याला फक्त कॉन्फिडन्सची गरज आहे. तुम्हाला जर थोडासा कॉन्फिडन्स कसा I mean कसं तुम्हाला जर कसं बोलायचं कॅमेरासमोर, कसं शूट करायचं, कोणत्या ॲपमधून शूट करायचं, व्हिडिओ कसे एडिट करायचे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही मला कमेंट्स करू शकता. मी पण काही एवढी प्रो नाही आहे, मला पण एवढे काही गोष्टी जमत नाही, पण मी एक तुम्हाला गोष्ट सांगेन की खूप जे मोठे क्रिएटर्स लोक आहेत किंवा खूप मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांनी पण हे सगळं सांगितलेलं आहे.
पण माझं असं म्हणणं आहे की बेसिक, आता मी पण सुरुवात करते आणि तुम्ही पण जर आता सुरुवात केली तर कोणी कोणी आता सुरुवात केली तुम्ही मला हे कमेंट्स करू शकता. म्हणजे ज्यांनी ज्यांचं नवीन चॅनल आहे, ज्यांचं नवीन यूट्यूबचा पेज आहे, त्यांनी कमेंट्स करा माझ्या चॅनलमध्ये, त्यांनी कमेंट्स करा आणि त्यांनी सांगा की हा माझं पेज आहे. आपण एकमेकांना फॉलो करूयात, आपण एकमेकांना सबस्क्राईब करूयात, आपण एकमेकांना कमेंट्स करून आपण त्यांचं चॅनल ग्रो करू शकतो. आणि माझ्या मते हाच एक बेस्ट ऑप्शन आहे. जर सगळ्यांनी मिळून जर पुढं जायचंच ठरवलं असेल तर सगळ्यांनी मिळून आपण नक्कीच पुढे जाऊ शकतो. आणि बेस्ट ऑप्शन हा आहे की तुम्ही तुमच्या चॅनलचा तुमच्या चॅनलचा नेम कमेंट्स करू शकता, तुमच्या चॅनलची किंवा तुमच्या पेजचा जे तुमचं नाव आहे ते तुम्ही कमेंट्स करा त्याने. तर मी माझी कॅमेराची भीती कशी घालवली, कॅमेराला म्हणजे मी फेस टू फेस येऊन बोलायची एवढी हिंमत कशी काय करते, तर मी काय केलं, आधी मी माझे स्वतःचेच व्हिडिओ विदाऊट म्हणजे पोस्ट नाही नव्हते करायचं, माझ्या असं काय म्हणत नव्हतं की मी पोस्ट करेल, पण मी आधी माझे स्वतःचे व्हिडिओ बनवायचे, कॅमेरामध्ये बघून बोलायचे आणि मग मला असं वाटायला लागलं की अरे ठीक आहे, म्हणजे एवढी पण बॅड नाही आहे, म्हणजे मी मला बऱ्यापैकी गोष्टी जमत आहेत, मी करू शकते. आणि जर मी व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट केला तर मला अजून मोटिवेशन मिळेल आणि अजून इम्प्रूव्हमेंट होईल माझ्यामध्ये. आणि काही लोकं सांगतीलच की मला कमेंट्स करून की तुझं हे चुकते ते चुकते, आणि त्याच्यातूनच जास्त इम्प्रूव्हमेंटची शक्यता आहे. तर तुम्हाला पण जर असं वाटत असेल की मी परफेक्ट नाही आहे, तर अजिबात कोणीच परफेक्ट नसतं स्टार्टिंगला, सगळेजण झिरोच असतात आणि आपल्याला कुठेतरी पोचायचं म्हणल्यावरती झिरोपासूनच सुरुवात करायची आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही नक्की नक्की ट्राय करा कंटेंट क्रिएशन, आणि त्यातून आपल्याला खूप सारा फायदा होणार आहे, हे मी खूप वेळा सांगितलेलं आहे. आणि लगेच जरी फायदा नाही झाला तरी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. तर प्लीज कंटेंट क्रिएशन चालू करा. मेन तर मी सगळ्या मराठी लोकांना हे सांगेल की आपली जी मराठी भाषा आहे, जी मराठी संस्कृती आहे, जे मराठी पारंपरिक खेळ आहेत, मराठी म्हणजे खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की त्या काही लोकांना माहितीच नाही आहेत. तर आपण करू शकतो, प्रत्येक व्हिडिओ बनवू शकतो की बाबा रांगोळी झालं किंवा एखादी एखादी पारंपरिक एखादी पारंपरिक रेसिपी झाली, एखादा पारंपरिक खेळ झाला, एखादं पारंपरिक गाणं झालं, एखादं पारंपरिक जे कोणा खूप लोकांकडे कला आहेत, फक्त लोकं घाबरतात काय की मला लोकं काय म्हणतील. तर लोकं लोक काही ना काही बोलणारच आहेत, जरी तुम्ही काही नाही केलं तरी बोलणारच आहेत, जरी जरी तुम्ही काही केलं तरी लोकं बोलणार आहेत. तर प्लीज इग्नोर करा त्या चार लोकांना. आणि मी तर तुम्हाला सांगते, लोकं कोणती तुम्हाला नावं ठेवतील, जे तुमच्या ओळखीचे आहेत, जे तुमच्या जे तुमचे रिलेटिव्ज आहेत, जे तुमचे फ्रेंड्स आहेत, जे तुम ज्यांना बघवतच नाही की तुम्ही पुढे चालले, ते लोकं तुम्हाला नावं ठेवतील, ते लोकं तुम्हाला तुम्हाला डिमोटिवेट करतील.
तर मग का आपण जे लोकांना आपण पुढे जातोय हे बघवत नाही आहे, तर आपण का त्या चार लोकांचा विचार करायचा? आणि मी तर माझा पर्सनल अनुभव पण हे सांगाल की माझ्या पण माझ्या माझ्याकडे पण असे भरपूर लोक आहेत की मी माझे खूप जवळचे लोक आहेत असे की मी व्हिडिओ पोस्ट करते पण माझी व्हिडिओला लाईक नाही करत, ना कोणी कमेंट करत आहेत, तर नाही फरक पडत आहे आणि पडून पण नाही द्यायचं आहे आपल्याला. आपल्याला फक्त खूप अशा लोकांची गरज आहे की जे आपल्याला खरंच मनापासून मोटिवेशन देतील, मनापासून म्हणतील की तू चांगलं करतेस, तू तू असंच कर वगैरे. तर कोणाची आपल्याला गरज नाही लागणार आहे. कॅमेराची भीती कशी घालवायची, मी तुम्हाला आता ह्याबद्दल एक गोष्ट सांगाल. स्वतःचा मोबाईल उचलायचा, शूट करायचं, कॅमेरामध्ये बघून बोलायचं, कॅ इकडं बघायचं नाही, इकडं बघायचं नाही, कॅमेरामध्ये बघून बोलायचं. कॅमेरा कॅमेरामध्ये बघून बोलल्यावर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की तुम्ही कुठपर्यंत आहात आता. तुम्ही झिरोला आहात, वनला आहात, टूला आहात, दहापर्यंत पोचायला खूप वेळ लागणार आहे. झिरोला तर आपण सगळेजणच असणार आहोत, पण थोडंसं आपल्याला जो आपली इम्प्रूव्हमेंट जी करायची आहे ती आपली प्रॅक्टिसमधनं होणार आहे. मोबाईल उचलायचा, कॅमेऱ्यामध्ये शूट करायचं, दोन चार व्हिडिओ जो जोपर्यंत तुम्ही शूट करता, चार व्हिडिओ मॅक्स पाच व्हिडिओ पाच व्हिडिओ तुम्ही स्वतःचे स्वतः शूट करा, डिलीट करा, शूट करा, डिलीट करा. एक व्हिडिओ नक्की तुमचा असं बनेल की तुम्हाला तुमच्यावरती विश्वास बसेल की हां, आता माझी ही व्हिडिओ बऱ्यापैकी इम्प्रूव्ह आली आहे, म्हणजे बऱ्यापैकी खूप चांगली व्हिडिओ आहे आणि मी ती सोशल मीडियावरती पोस्ट करू शकते. जेव्हा तुमच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स येईल ना, तेव्हा तुम्ही पन्नास टक्के तरी लढाई जिंकलेलीच असणार आहे. शंभर टक्के जिंकायला आपल्याला शंभर टक्के लढाई आपण कधी जिंकू शकतो? जोपर्यंत आपण पोस्ट करत नाही, जोपर्यंत आपण आपल्या मनातली भीती घालवत नाही, जोपर्यंत आपण हा विचार करायचा सोडून देतो की चार लोक काय बोलतील, जोपर्यंत आपण मला व्ह्यूज किती येतील, मला कोण लाईक करेल का, मला कोण काय म्हणेल याची भीती आपल्या जोपर्यंत मनातून जात नाही तोपर्यंत आपण परफेक्ट बनूच शकत नाही. तर प्लीज माझ्या गोष्टी जर तुम्हाला आवडत असतील, जर माझ्या अशा व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडणार असतील तर कमेंट्स करा. तर मी सगळे डिटेलमध्ये तुम्हाला प्रत्येक म्हणजे डेली तर नाही जमणार, ऑफकोर्स मी तुम्हाला सांगितलेलं आहे, माझी कॉर्पोरेट लाईफ आहे, कॉर्पोरेट ऑफिस आहे माझं, नाईन आवर्सची ड्युटी मला कंप्लीट करायला लागते, माझा लहान मुलगा आहे आणि मी हे सगळं मॅनेज करून हे करते, म्हणजे मलाच मला कधी कधी शाबासकी देऊ वाटते माझ्याबद्दल. एनिवेज, तर जर तुम्ही घरात बसून जर करणार असाल तर तुमच्याकडे खूप वेळ आहे, तुमच्याकडे खूप कंटेंट असणार आहे, तुमच्याकडे खूप आयडियासुद्धा असतील. विचार करताय कंटेंट क्रिएशनचा, कमेंट्स करा कोणत्या ॲपमधून एडिट करायचे व्हिडिओ, कोणत्या ॲपमधून व्हॉइस ओव्हर करायचं व्हिडिओ, कसं बोलायचं, कसं कॉन्फिडन्स गेन करायचा. आता रिसेंटली माझ्या यूट्यूबवरती मी तर मी तर तुम्हाला सांगते की मी खूप दिवस झाले यूट्यूबवरती सुद्धा काहीच पोस्ट केले नाही आहेत, तरीसुद्धा आता माझे दोन हजार सबस्क्रायबर झालेत. आता तुम्ही म्हणसाल दोन हजार सबस्क्रायबर्स तर झालेत, काही एवढं बोलून दाखवतीये, तर अजिबात नाही. दोन हजार सबस्क्रायबर्स खूप मोठी मोठी गोष्ट आहे छोट्या क्रिएटरसाठी. आणि ते मी कसे पूर्ण केले, शॉर्ट व्हिडिओज कशा मी माझ्या व्हायरल केल्या यूट्यूबवरती सुद्धा, हे जर सगळं तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला कमेंट्स करायला लागणार आहेत. मी डिटेलमध्ये ना सगळे व्हिडिओज तुम्हाला घेऊन येईल, सगळं तुम्हाला शिकवण ए टू झेड. आता अशी शिकवणारे खूप लोक आहेत, तर तुम्ही म्हणता ही काय आम्हाला शिकवणार आहे, स्वतःलाच येत नाही काही किंवा स्वतःचेच एवढे कमी फॉलोअर्स आहे आणि ही आम्हाला शिकवते, तर नाही, मी पण तुम्हाला असं म्हणणार नाही आहे. मी तुम्हाला असं म्हणते की मी आता त्यातून जाते, तर आपण एकत्र पुढे जाऊ शकतो, असं माझं म्हणणं आहे. की मी तुम्हाला असं म्हणणारच नाही की माझ्या आता खूप पन्नास हजार सबस्क्रायबर झालेत, एक लाख फॉलोअर्स आहेत माझ्या इन्स्टावरती आणि मी तुम्हाला शिकवते, अजिबात नाही. मी छोटे छोटे एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करेल, जसं की मी काय ट्रिक वापरली किंवा मी कसं माझ्या कसे व्हिडिओज मिलियन्समध्ये व्ह्यूज गेलेले आहेत किंवा काय आपण हॅशटॅग्स वापरायचे, कोणत्या टाईमला व्हिडिओ पोस्ट करायची किंवा असं पण काही असतं का. तर ह्या सगळ्यांसाठी तुम्हाला मला फॉलो करायचे, कमेंट्स करायचे आहेत. कोण कोण कंटेंट क्रिएशन करायचे विचार करते त्यांनी नक्की मला फॉलो करायचं आहे. आणि मी तर म्हणेल आजपासून तुम्ही व्हिडिओ पोस्ट करायला चालू करा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनातली भीती घालवत नाही तोपर्यंत तुम्ही फक्त जर मनातल्या मनात बोलत राहाल तरी मी उद्या टाकते उद्या टाकते तर कधीच होणार नाही आहे. आत्तापासून चालू करा. आणि ज्यांनी माझी व्हिडिओ बघून थोडं ज्यांना माझं ज्यांना माझी व्हिडिओ बघून थोडंसं मोटिवेशन मिळालं असेल त्यांनी नक्की कमेंट्स करायचे आहेत. अजून मोटिवेशन द्यायला मी नक्की येईल. Thank you, bye.